महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना शाखा नांदेडच्या वतीनं जागतिक परिचारिका दिवस बारा मे आज साजरा करण्यात आलेला आहे. या बारा मेच्या जागतिक परिचारिका दिनानिमित्त मी तमाम माझ्या सर्व भारतातीलच नाही तर जगातील सर्व परिचारिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हा परिचारिका दिनानिमित्त मी आम्हाला सार्थ अभिमान आहे की मी एक परिचारक आहे आणि रुग्णसेवा करण्याचा माझा हा जे आम्ही सेवा देतो रुग्णसेवा, त्याचा मला अभिमान आहे. आणि तो खरंच आम्ही कोविडमध्ये फ्रंटलाईन म्हणून आम्ही जे सेवा दिली आणि जगाने सुद्धा आम्हाला नर्सेसला फ्रंटलाईन म्हणून जगाने नर्सेसचे एवढं कौतुक केलं, त्याचा आम्ही आभारी आहोत. आणि रुग्णसेवेचा जे आम्हाला मान मिळाला त्याबद्दल मी या सर्व परिचारिकाचा अभिमान बाळगतो. आज आमचा हा बारा मे परिचारिका दिनानिमित्त आम्ही डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येथे हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला. आणि या उत्सवासाठी आमच्या डॉक्टर परि डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता देशमुख सरांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सोबतच या रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक वाय चव्हाण सर, सोबत मेट्रन मॅडम आणि प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या आपल्या D Y S P madam Jagtap madam आणि सोबतच आमच्या परिसेविका आंबारे मॅडम, जे की परिचारिकेच्या संघटनेचं आतापर्यंत त्यांनी काम केलेलं होतं, त्याच संघटनेच्या पावलावर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही हा संघटनेचा हा वसा आम्ही पुढे नेत आहे. जिथं जिथं परिचारिकावर अन्याय होईल तिथं तिथं हा केशव जिंकलवाड पुढे येईल आणि परिचारिकांना न्याय देईल, एवढंच मी सांगतो आणि सर्व परिचारिकांना शुभेच्छा देतो. आणि आमचे जे मार्गदर्शक संघटनेचे आहे चक्रे सर, बालाजी नगराळे सर, या सर्वांच्या या सर्वांचा सह सहभाग होता या कार्यक्रमामध्ये आणि त्यांचं मार्गदर्शन लाभलं, त्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि सर्व पुन्हा सर्व परिचारिकांना या परिचारिका दिनानिमित्त शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम यशस्वी केल्याबद्दल आणि हा परिचारिका दिवस आपल्यासाठी अभिमानाचा दिवस आहे, आमच्या युनिफॉर्मसाठी अभिमानाचा दिवस आहे, त्याचा मला पण अभिमान आहे. म्हणून मी या परिचारिका दिनाबद्दल सर्व परत परत एकदा मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि आज जे मान्यवर आले त्यांचे एकदा आभार मानतो. एवढंच बोलून मी हा माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.